विपश्यना केंद्रातून परतल्यावर dhananjay munde यांनी घेतलेली ही पहिली भेट, आपल्या सहकाऱ्याला मिठी मारत केलेलं सांत्वन, यामुळं भावूक धनंजय मुंडेंचा चेहरा समोर आलाय. अनेक वादाच्या केंद्रस्थानी असलेले dhananjay munde शांतता मिळवण्यासाठी नाशिकच्या विपश्यना केंद्रात होते. गेले दहा दिवस मुंडे तिथंच राहिले होते. नुकतेच ते बीडमध्ये परतले. यावेळी बाहेर आल्यावर त्यांनी दोन घरांमध्ये भेट घेतली आणि कुटुंबियांचं सांत्वनही केलं. कोण आहेत ते लोक ज्यांच्या घरी जाऊन मुंडेंनी ही भेट घेतली, ज्यावेळी ते भावूक झाले? पाहूया या व्हिडिओतून. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह साथीदारांना अटक झाली. हत्येचे व्हिडिओही समोर आले. त्यामुळे मुंडेंच्या अडचणीत वाढ झाली. दरम्यान मुंडे बेल्स पाल्सीसारख्या आजारानं ग्रस्त झाले. हे सगळं सुरू असताना कराड आणि मुंडेंचे लागेबांधे असल्याचे आरोप झाले. भ्रष्टाचाराचेही आरोप झाले. त्यामुळे धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. अनेक वाद झाल्यानंतर मुंडे अचानक अज्ञातवासात गेले. तब्बल दहा दिवस dhananjay munde नाशिकच्या इगतपुरी इथल्या विपश्यना केंद्रात होते. तिथून बाहेर आल्यावर मुंडे यांनी भाजप नेते आर टी जिजा देशमुख यांच्या निवासस्थानी भेट दिली. लातूर जिल्ह्यातून परतत असताना आर टी देशमुख यांचं एका कार अपघातात दुर्दैवी निधन झालं. मात्र विपश्यना केंद्रात असल्यानं मुंडे अंत्यविधीला उपस्थित राहू शकले नव्हते. आता मात्र बाहेर आल्यावर मुंडेंनी देशमुख यांच्या स्मृतींना आदरांजली अर्पण करत कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं. यावेळी मुंडे भावूक झाले होते. आर टी देशमुख हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे तसंच स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे यांच्या सोबतचे अगदी तळागाळात काम केलेले एक सच्चे सहकारी होते. त्यांच्या आठवणींना उजाळा देताना मुंडेंसह देशमुख कुटुंबीय सुद्धा भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर मुंडे परळी मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी फड आणि चाटे कुटुंबियांच्या घरी भेट दिली. परळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट गोविंदराव फड यांच्या मातोश्रींचं वृद्धापकाळानं निधन झालं. मुंडेंनी धर्मापुरी इथं त्यांच्या निवासस्थानी भेट देत फड कुटुंबियांचं सांत्वन केलं. त्यानंतर मुंडे यांचे अंगरक्षक सोपान चाटे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट मुंडेंनी घेतली. सोपान चाटे हे गेली अनेक वर्ष dhananjay munde यांचे अंगरक्षक आहेत. याच सोपान चाटे यांचे बंधू काशीनाथ चाटे यांचं नुकतंच अल्पशा आजारानं निधन झालं. गंगाखेड तालुक्यातलं डोंगर पिंपळा हे त्यांचं गाव. मुंडे यांनी चाटे यांच्या निवासस्थानी भेट देत चाटे कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. पण या सांत्वनपर भेटीतून dhananjay munde यांचा हळवा चेहरा समोर आल्याचं बोललं जात आहे. सहकाऱ्यांच्या कुटुंबात कोसळलेल्या दुःखात सहकाऱ्यांच्या कुटुंबावर कोसळलेल्या दुःखात आधार देण्यासाठी dhananjay munde पुढे सरसावल्याचं या प्रसंगातून पाहायला मिळालं. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.